नमस्कार, मी शुभांगी भारती. भारती शेअर मार्केटच्या आजच्या या फ्री लर्निंग सेशनमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इन्व्हेस्टमेंट अँड ट्रेडिंगमध्ये काय डिफरन्स आहे. ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये एक कॉमन गोष्ट ही आहे की दोघेही शेअर्सला खरेदी आणि विक्री करतात. डिफरन्स हा फक्त वेळेचा आहे. ट्रेडिंग म्हणजे आपण मार्जिन पेमेंटद्वारे एखाद्या शेअर्सचं ठराविक कालावधीसाठी, जसे एक दिवस, एक महिना किंवा तीन महिन्यासाठी बाय किंवा सेल करतो. आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे आपण पूर्ण पैसे देऊन ते शेअर खरेदी करत असतो आणि ते विकण्यासाठी कोणतेही लिमिट नसते. इन्व्हेस्टमेंटला आपण एक एक्झाम्पलद्वारे समजून घेऊयात. आपण एक झाडाचे रोपटे लावतो आणि पाणी घालतो, संगोपन करून त्याला वाढवतो आणि ते रोपटे पंधरा ते वीस वर्षानंतर वाढत जाऊन एक दिवस मोठे वटवृक्ष होते आणि ते वटवृक्ष आपल्याला पुढे जाऊन छाया देते. आपण एखादा बिझनेस स्टार्ट केला तर तुम्ही एक दोन महिन्यामध्ये जास्त अर्निंगची अपेक्षा करू शकत नाही. बिझनेसला सस्टेन करून चांगल्या प्रॉफिटमध्ये येण्यासाठी त्या बिझनेसमध्ये टिकून राहणं महत्त्वाचं आहे. तुम्ही शेअर्स खरेदी करत करत आहात तर तुम्ही त्या कंपनीचे पार्टनर बनत आहात. त्या बिझनेस म्हणजेच त्या शेअर्समध्ये दोन ते तीन वर्ष तरी होल्ड केलं पाहिजे. खूप सारे शेअर्स आत्ता चांगल्या व्हॅल्युएशनला मिळत आहे. मित्रांनो, अजून वेळ गेलेली नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करून मॅक्सिमम रिटर्न काढू शकता. म्हणून पैसे डेड असेटमध्ये इन्व्हेस्टमेंट न करता ते योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करा. जर तुम्हाला शेअर मार्केट व्यवस्थितपणे शिकून इन्व्हेस्टमेंट अँड ट्रेडिंग करायचं असेल ना, तर आपला Master in Trading and Investment नावाचा कोर्स आहे. तो कोर्स खाली दिलेल्या एक नंबरच्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये भारती शेअर मार्केटची फ्रँचायझी देत आहोत. फ्रँचायझी घेऊन तुम्ही आमच्याबरोबर महिना दोन लाख रुपये कमवू शकता. त्यासाठी तीन नंबरच्या लिंकवरती क्लिक करा आणि आपल्याला आवश्यक ती माहिती भरा. आपण शाळेमध्ये असताना डेली स्कूलमध्ये प्रार्थना होत होत्या, अजूनही होतात, ज्यामध्ये सांगितलं जातं की या सृष्टीचा रचयिता ईश्वर आहे, त्याच्या मर्जीशिवाय एक पत्ता पण हलत नाही. आज तुम्ही या चॅनलवर येऊन हा व्हिडिओ पाहत आहात म्हणजेच तू तुमच्याकडे खूप वेळ आहे आणि तो खर्च करायला आलात असे नाही, तर तुम्ही तुमचा वेळ इन्व्हेस्ट करण्यासाठी आला आहात. तुम्हाला पुढे जाण्यासाठी ही पण एक त्यांनी दिलेले सुवर्णसंधीच नाही का? तर आजचा या सुवर्णसंधीचं सोनं करा आणि पूर्ण स्टॉक मार स्टॉक मार्केट शिकण्यासाठी आपण आत्ताच सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवर संपर्क करा आणि कोर्स जॉईन करा. Thank you so much for watching this video. Happy trading, happy investing. Thank you.